मटकीची उसळ झटपट कशी बनवता येईल आज मी तुमच्यासोबत हीच रेसिपी शेअर करणार आहे. जेवताना थोडीशी आपण जास्त शिजवून घेतो, इतर वेळेला थोडंसं आपण तिला नाश्त्यासारखे वगैरे जर करायची असेल, चिवड्यासोबत खायची असेल तर थोडीशी आपण कमी शिजवतो, पण पोळीसोबत खायला थोडी जास्त शिजवावी लागते. तर इथे बघा मी तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे आणि कांदा घालून घेतलेला आहे, सोबतच बारीक चिरलेल्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. इथे मी कुकरच्या दोन एक शिट्टी करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर थोडीशी फ्रीजमधनं काढलेली असेल आहे तर दोन शिट्ट्या करून घ्या. इथे बघा ठेचून घेतलेला मी लसूण घातलेला आहे. शिट्ट्या करून घेतल्याने काय होणार आहे, इथे पटकन आपल्याला भाजी फोडणी घालता येईल आणि लगेच खायला ती तयार होते. पण इतर वेळेला जर कुकरमधनं शिट्ट्या नाही करून घेतल्या तर थोडंसं शिजायला वेळ लागू शकते. त्यामुळे इथे पटकन करायची असेल तर तुम्ही पहिलेच रात्री शिट्ट्या करून घ्या आणि सकाळी टिफिनच्या वेळेला नुसती फोडणी घालून ती लगेच तयार होते. बघा आता इथे टोमॅटो घातलेला आहे, हळद घातलेला आहे, सुके मसाले, हळद, तिखट, धनेपूड, जिरेपूड घालून सगळं व्यवस्थित टोमॅटो सोबतच शिजवून घ्यायचं आहे. परतवताना छान शिजल्या जाईल, तेल सुटेपर्यंत इथे छान शिजू द्यायचं आहे. मसाले पण बघा व्यवस्थित तेल सुटायला आलेलं आहे. थोडंसं परतवून घेते आहे. बघा छान व्यवस्थित टोमॅटो आणि मसाले अगदी व्यवस्थित झालेले आहे. इथे अजून तेल सुटेपर्यंत थोडंसं मी परतवून घेणार आहे. छान खमंग शिजलं राहिलं, मसाल्यांना छान तेल सुटलं ना की चव अगदी छान येते. हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मसाल्यांना छान अगदी तेल सुटेपर्यंत कधी पण परतवून घ्यायचं. बघा तेल सुटलेलं आहे. आता इथे मी जी उसळ आपण वाफवून घेतलेली आहे ती इथे लगेच घालून घेते आहे. बघा आणि कुकरमध्ये जे पण पाणी होतं ते इथे वापरून घ्यायचं आहे, कारण आपण वरून पाणी न घालता तेच पाणी वापरून घेऊ आणि त्याचाच रस्सा बनवून घेऊ. त्याचा सगळं अर्क उतरलेला असतो, त्यामुळे ते पाणी टाकून देऊ नका, तर ते भाजीला वापरा. बघा छान असा रंग आलेला आहे आणि आता ही भाजी एक दोन उकळी आली की लगेच तयार आहे. चवीनुसार मीठ आणि इथे गूळ घातलेला आहे. टोमॅटोनी थोडीशी आंबटसर चव झालेली आहे आणि थोडंसं त्याला गूळ घातला की छान आंबट गोड अशी चव येणार. बघा उकळी आलेली आहे आणि भाजी इथे लगेच तयार आहे. मटकीची उसळ खायला तयार आहे गरमागरम आणि टिफिन पण भरायला. चला तर मग अशाच रेसिपीसोबत नवीन नवीन व्हिडिओज घेऊन तुमच्यासोबत असेच पुढच्या व्हिडिओला भेटू. तोपर्यंत हेल्दी राहा, घरगुती खा आणि स्वस्त राहा.